Hello and welcome back to our YouTube channel. तर मी झालेली आहे रेडी अँड जसं तुम्हाला माहिती आहे सूरजचा बर्थडे रिसेंटली झालेला होता आणि माझ्या ऑफिसच्या कामामुळे मला सूरजला कुठे बाहेर घेऊन जाता नाही आलं, काही प्लॅन नाही करता आलं. बट ह्या वेळेस मी डिसाईड केलेलं आहे, म्हणजे नेक्स्ट जो आता आज आहे सॅटर्डे आणि आज मी डिसाईड केलेलं आहे की आजचा पूर्ण दिवस मी सूरजसोबत स्पेंड करणार आहे. जे त्या दिवशी मी बर्थडेच्या दिवशी नाही करू शकले ते सगळ्या गोष्टी आज मी सूरजला डेटवरती घेऊन जाणार आहे, त्याला गिफ्ट सुद्धा देणार आहे. सो कुठलं गिफ्ट देणार आहे, कधी देणार आहे ते तुम्हाला, कुठलं गिफ्ट देणार आहे ते ऑब्व्हियसली तुम्हाला समजेल, आज समजेल.
नाही, आज तर नाही समजणार.
सो ते तुम्हाला एंड ऑफ the vlog मी सांगेल की काय गिफ्ट आहे आणि कधी येणार आहे ते. आणि जर जमलं तर आजच एखादं अजून एक गिफ्ट आज सुद्धा देईल त्याला. सो त्याच्या बर्थडेच्या खुशीमुळे, म्हणजे मी त्याला बर्थडेच्या दिवशी टाइम नाही देऊ शकले म्हणून त्याचं भरपाई म्हणून त्याला दोन दोन गिफ्ट घेऊन देईल मी.
आज माझाच दिवस आहे, सॅटर्डे आणि बर्थडे सेलिब्रेशन जोरदार.
<laughs> तो सूरजला मी एका ठिकाणी सीवूड्स मॉलला घेऊन चाललेली आहे, एका Restaurant मध्ये जे की नवीनच ओपन झालेलं आहे ना सूरज,
मला पण माहित नाही म्हणजे कसं आहे ते माहित नाही, पण रिसेंटलीच ओपन झालंय, ऐकण्यात आलं आहे, चांगलं आहे, वाईब चांगली वाटली फोटोज वरून बघून.
कसं आहे ते माहित नाही बट
तर आता तिकडे चाललोय आम्ही बघायला.
आणि गेल्यानंतर आम्ही तुम्हाला रिव्ह्यू सांगू की वर्थ it होतं की नव्हतं, कसं काय होतं ते. बट आम्ही डेटसाठी चाललेलो आहे, बर्थडेच्या, सूरजच्या बर्थडे डेटसाठी.
आणि प्राची थोडं जास्त छान दिसते आज, हा खूपच छान दिसतेस.
<laughs> Thank you.
आणि मी मी तर
तू तर बाबा हिरो आहे रे, बर्थडे बॉय आहे तू. So stay tune with us. काय काय होणार आहे आज, आम्ही कुठे कुठे जाणार आहोत, सूरजचा बर्थडे कसा सेलिब्रेट करणार आहोत ते बघण्यासाठी. जरा जास्त छान दिसते रे सूरज मी आज.
हो ऍक्च्युली मस्त दिसतेस.
बर्थडे तुझा ग्लो मला आलाय. तू मला गिफ्ट घेऊन देणार आहे का तुझ्या बर्थडेला?
बिलकुल पण नाही.
तुझं एक गिफ्ट पेंडिंग आहे.
माझं
हा, मला जॉब लागला मग त्याचं गिफ्ट तू देणार ना?
हां हां ठीक आहे, तुला पण घेऊन जातो.
<laughs> सूरज बोले मला बर्थडेचं गिफ्ट अजून एक पण घेऊन दिलं नाही तू, आणि तुला जॉब लागल्याचं गिफ्ट पाहिजे माझ्याकडून.
मी नाही एवढा विचार करत,
नाही ना? मग आज सूरज मला पण बर्थडेचं गिफ्ट घेऊन देणार.
जे पाहिजे ते घे
सूरजच्या बर्थडेचं गिफ्ट मला
घे, काय ना
बघा, मी खरंच घेईन.
मी कधी नाही म्हंटल तुला.
चला आज आपण माझ्यासाठी सुद्धा गिफ्ट घेऊ.
छान दिसते.
फायनली पोहोचलेलो आहे आम्ही सीवूड्स मॉलमध्ये अँड वेळेच्या ॲज युजल लेट पोहोचलोय. तर चल पटपट टेबल बुक केलाय मी.
प्राची, तुझं आवडतं.
हा ना, जेवूया खाली आपण खास खाली आमचं खाण्यासाठी.
हो हो
आणि ना खाऊन झालं ना की दीदीच्या बाळासाठी आपण हॅमलेज मध्ये गिफ्ट पण घेऊया.
चल ठीक आहे.
सो मी आलेली आहे Indiana waters मध्ये आणि इकडे बघितल्यानंतर सूरज फुल सरप्राईज झालाय, कारण काय टेबलच्या खाली आहे फिश टँक. कसं आहे?
नाईस,
I can't believe Suraj की आपल्या इथे खाली फिश टँक आहे.
युनिक आयडिया ना एकदा.
खूप युनिक आयडिया आणि फर्स्ट टाइम कुठेतरी बघितलंय. खूपच सुंदर आहे.
सो ऑर्डर करूया.
येस, तुला कसं वाटलं सांग, तुला कसं वाटतंय?
मला तर मस्त वाटतं, एकदम युनिक एक्सपिरियन्स आहे, छान आहे. आणि हे नेक्सस सीवूड्स मध्येच ओपन झालंय आणि खूप खूप जास्त छान बनवलं आहे लोकांनी.
तर इथे प्लेट्स आहे, खाता खाता तुम्ही फिशेस पण बघू शकता. How unique is that. So आम्ही स्टार्टर्स ऑर्डर केले आहेत आणि दोन मॉकटेल्स ऑर्डर केले आहेत आणि सूरजने आता खायला सुद्धा स्टार्ट केलंय. सो कसं आहे सूरज?
खूप टेस्ट खूप टेस्टी आहे.
प्रेझेंटेशन मेन तर खूप छान दिलं ना.
हो
तर एवढं छान स्टार्टर खाल्ल्यानंतर परत आता मी मेन कोर्स ऑर्डर केलाय. आज किती दिवसांनी फुल ऑन खातोय आणि इकडचं जेवण लिटरली सांगू एवढं टेस्टी आहे, म्हणजे असं प्रत्येक बाईट असं क्वांटिटी थोडी थोडीशी कमी आहे बट टेस्ट खूप आणि मेन तर प्रेझेंटेशन
हा, प्रेझेंटेशन खूप छान आहे आणि ऍक्च्युली स्टार्टर्सची टेस्ट तर जबरदस्त होती.
खूप छान होतं आणि हा मॉकटेल पण खूप छान आहे.
आता आम्ही मेन कोर्स आता आम्ही मेन कोर्स खायला सुरू करू. खाऊन बघ.
हा ना.
आम्ही घेतलेली सिझलिंग ब्राउनी जे की संपली.
आणि संपली, खाऊन मोकळं आलो.
<laughs>
खाणं म्हणजे ते गरम गरम आलं ना, खाण्यामध्ये एवढं मग्न झालो.
कसं वाटलं तुला birthday surprise?
माझा birthday surprise जोरदार झालेला आहे. मला नव्हतं माहिती प्राची एवढ्या छान ठिकाणी घेऊन येईल. तू तू बघितलं होतं ना हे?
हा,
हे खूप मला खूप आवडलं आहे.
काहीतरी युनिक कन्सेप्ट होता.
काहीतरी युनिक आहे ऍक्च्युली. आणि मला असं आवडतं की जिकडे पण आपण <coughs> जातो चांगल्या ठिकाणी, असं काही स्पेशल अट्रॅक्शन असेल ना, तर खूप छान वाटतं मला. तर
कारण काय हेच आहे ते कुठेच बघितलं नाही आपण. तिकडे ते दीदीच्या बर्थडेला गेलेलो, पण तिकडे असं पाणी जात होतं, फिशेस नव्हते.
पाणी जात होत.
पण हे खूप छान आहे.
खूप छान आहे.
सो आता गिफ्ट
गिफ्ट कुठे? अच्छा, मला तुला द्यायचं आहे.
नाही नाही मी तुला देणार आहे.
अच्छा, तू मला देशील ना.
<laughs>
चल मग खाली आपण जाऊ.
सो लंच करून झालाय आणि आता सूरज आणि मी निघालेलो आहे सूरजचं गिफ्ट बघण्यासाठी. कसं वाटलं सरप्राईज माझं? खूप पोट भरून खाल्लं ना?
खूप पोट भरलंय. हे प्राची एकदा ऑर्डर करायला सुरू झाली की सुरूच होते.
किती दिवसांनी आलोय आपण दोघं बाहेर.
आणि प्राचीच एक म्हणजे वाईट गोष्ट अशी आहे की प्राचीला सर्व खायची इच्छा होते, संपत काय नाही.
पण संपत नाही, संपत काय नाही, फक्त मागवायचं, खायचं नाही.
I think हे सर्व मुलींचाच प्रॉब्लेम आहे, not not only you. दीदी पण तशीच आहे, ऐश्वर्या पण तशीच आहे आणि तुम्ही सर्व तसेच आहात.
ऐश्वर्या पण तशीच.
तू कुठे लाईफस्टाईल त्या बाजूला त्या
खाली होत I guess. मी काय बोलते सूरज, तुला ना आता जे पाहिजे ते गिफ्ट घे.
हा
अजून एक एकदम मोठं गिफ्ट मी तुला देईल दोन तीन महिन्यात.
हा दोन तीन महिन्यांनी असं काय गिफ्ट आहे?
सगळ्यांसाठी सरप्राईज, तुझ्यासाठी सरप्राईज, सगळ्यांसाठी सरप्राईज, बट खूप मोठं गिफ्ट.
खूप मोठं.
येस, आत्तासाठी छोटंसं घेऊन टाक काहीतरी माझ्याकडनं.
ठीक आहे, बघू काय मोठं गिफ्ट आहे ते.
आवडतंय?
युनिक आहे, सेम
सो आम्ही लंच करून घरी आलो आणि घरी आल्यानंतर एक सुंदर असं पार्सल मला रिसीव्ह झालेलं आहे आणि ते मी बघितलं आणि मी एवढी खुश झाली आहे, कारण काय दिवाळी आली आणि दिवाळीसाठी आपण काही ना काहीतरी युनिक गोष्ट शोधत असतो आणि त्याच प्रकारे अशी एक युनिक गोष्ट माझ्या मला रिसीव्ह झालेली आहे आणि ते म्हणजे कॅन्डल्स. पण नॉर्मल कॅन्डल्स नाही, सेंटेड कॅन्डल्स मागवलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता की हा मिठाईचा बॉक्स तुम्हाला वाटत असेल, पण हा मिठाईचा बॉक्स नसून ह्या कॅन्डल्स आहेत आणि या सेंटेड कॅन्डल्स आहेत. सो ह्यांचा फ्रेग्रन्स खूप सुंदर आहे आणि त्याच्यासोबतच नुसतं मिठाई नाही तर मिठाईसोबत फटाके सुद्धा आलेले आहेत. तर दिवाळी आहे तर ऑब्व्हियसली फटाके तर पाहिजे ना, तर फटाके सुद्धा आलेले आहेत. आणि फटाक्यासोबतच अजून एक कॅन्डल मी ऑर्डर केलेली होती, ती म्हणजे ही सनफ्लावर डिझाईनवाली कॅन्डल, ती सुद्धा खूप सुंदर आहे. आणि तुम्ही पॅकेजिंग बघू शकता की इतकी लक्झरियस युनिक पॅकेजिंग आहे. आणि त्याच्यासोबत अजून एक कॅन्डल ही एलिफंटवाली कॅन्डल सुद्धा ऑर्डर केलेली आहे. आणि ह्या सगळ्या कॅन्डल्स मी ऑर्डर केलेले आहे Instagram page the candle bee ह्यांच्याकडनं आणि त्यांच्याकडे खूप छान छान डिझाईन कॅन्डल्स अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या फ्रेग्रन्सेसमध्ये आहे आणि मेन म्हणजे या सोया वॅक्सने बनलेल्या आहेत. सो त्यामुळे ह्युमन फ्रेंडली, एन्व्हायरमेंटल फ्रेंडली आहेत, अफोर्डेबल रेट्समध्ये तिच्याकडे अवेलेबल आहे. जर तुम्ही अजून सुद्धा नसतील बघितल्या तर नक्की तिच्या पेजला जाऊन व्हिजिट करा. कॅन्डल्स आहेत त्या तुमच्या घरच्या यूजसाठी किंवा गिफ्टिंग पर्पजसाठी वापरू शकता. सगळ्या ज्या डिटेल्स आहेत त्या मी स्क्रीनवरती दिला आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मेन्शन करेल, तर नक्की तिच्या पेजला जाऊन व्हिजिट करा आणि तिच्याकडनं तुमच्यासाठी दिवाळीसाठी खूप सुंदर अशा कॅन्डल्स ऑर्डर करा.
आणि प्लस आपण कोणता फ्लेवर मागवलाय?
व्हॅनिला चॉकलेट, चॉकलेट व्हॅनिला हा तिचा बेस्ट सेलिंग फ्रेग्रन्स आहे, चॉकलेट व्हॅनिला.
हां,
कारण काय मला तर फ्रेग्रन्सचा एवढं काही आयडिया नव्हती, बट तिने हे वेगवेगळे जे दिलेले आहेत ना, हे फ्रेग्रन्सेस खूपच सुंदर आहेत. म्हणजे हा वाला तर इतकं रिअल वाटतंय की हा लाडू तुम्ही बघाल तसं वाटतच नाहीये की हा कॅन्डल आहे, असं वाटतं लाडू असं खाऊन टाकतो. मी तेच बोलते सूरजला, मी हे काय लावणार नाहीये, म्हणजे जरी मी लावायसाठी आणलं असेल तरी सुद्धा माझं लावायची इच्छा तर बिलकुलच होणार नाही याची. I don't know मी कशी काय लावेल त्याला. आणि तिने हे पण सांगितलं की ह्यावाल्या ज्या कॅन्डल्स आहेत ना, ह्यांचं वॅक्स एवढं चांगल्या मटेरियलचं आहे की एकदा जर लावलं तर हे तीन ते चार तास आरामात राहील. आणि सेंटेड कॅन्डल्सची ती जे स्पेशालिटी असते की ते घरामध्ये एकदम सुगंध दरवळतो त्याच्याने. आणि दिवाळी आहे तर ऑब्व्हियसली आपल्या सगळेच जण आपल्या घरामध्ये असं छान वाईब, गुड वाईब्स वालं वातावरण सगळ्यांना पाहिजे नसतं. सो नक्की तिच्या पेजला जाऊन व्हिजिट करा. म्हणजे मी चेंज केलं, सूरजने चेंज नाही केलं आहे. आणि परत एकदा निघालेलो आहोत बाहेर, कारण काय सूरजला त्याच्या फ्रेंड्सकडे जायचंय.
माझंच कारण सांग फक्त. मी मी माझ्या फ्रेंड्सकडे भले जात असो, कारण की प्राचीला जायचं आहे पनवेलला, ते काय काय टाकायला, ब्लाऊज टाकायला जायचं आहे.
<laughs> ब्लाऊज टाकायला.
माझ्यावर नको करू हे फक्त.
<laughs>
मग काय,
सो मी चाललेली आहे आता पनवेलला, कारण काय मला दिवाळी येणार आहे. सो दिवाळीसाठीचे ब्लाऊज टाकायचे आहेत. लास्ट वीक पासून ते काम होतं, ते करायचं होतं, ते पेंडिंग होतं. आता ह्या वीक मध्ये तरी करायला पाहिजे, नाही तर नेक्स्ट वीक मध्ये दिवाळी आहे, ब्लाऊज नाही मिळणार.
हो, ऍक्च्युली
मग सूरजने माझ्यासोबत यायला पाहिजे नव्हतं ना. सूरज मला बोलतो तुझी गाडी घेऊन स्वतः जा.
मी काय करणार आहे तिकडे येऊन?
हा.